महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
संविधान विरोधी वादळाला थांबवायचं असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी उभं राहावं. भदंत पय्याबोधी थेरो. रिपब्लिकन सेना यांच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त आंबेडकरी चळवळीतील लढाऊ नेत्यांचा भव्य सत्कार करून गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून भदंत पय्याबोधी थेरो, अध्यक्ष ऋषी पठाण सेवाभावी संस्था तथा जिल्हाध्यक्ष भिक्खू संघ नांदेड. या कार्यक्रमाचे उद्घाटक आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते विजय वाकोडे, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष रिपब्लिकन युवा सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष किरण भाऊ घोंगडे होते. येणारा काळ हा अत्यंत कठीण आहे. संविधान वाचवायचं असेल तर आपण सर्वांनी संघटित होऊन श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी ठाम उभं राहावं, तरच हे संविधान विरोधी वादळ थांबेल. येणाऱ्या 2024ची निवडणूक ही आपल्यासाठी अत्यंत स्वाभिमानाची आहे. कोणीही न डगमगता सर्वांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याच पाठीशी ठाम उभं राहावं, असं आवाहन भदंत पय्याबोधी थेरो यांनी केले.
च्या वतीने आणि सर सेनानी आनंदराज यशवंतराव आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन सेना, आनंदराज साहेबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणावर संविधान कॉर्नर गांधी चौक येथे हा कार्यक्रम रिपब्लिकन सेनेच्या वतीने संपन्न होत आहे. या प्रसन्नता पाहून तुम्ही जे काही आनंदाच्या भरामध्ये टाळ्या वाजवत होता, कोणी आनंदामध्ये नाचत होतं, ते जेव्हा चित्र पाहत होतो तर तेव्हा माझ्या डोळ्यातून थोडेसे अश्रू येत होते, कारण ही तुमची प्रसन्नता अशी कायम टिकून राहावी आणि ही तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या मनामध्ये ही प्रसन्नता यावी म्हणून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि माता रमाईनं आपले चार चार मुलं गमावलेली आहेत. ही जी प्रसन्नता आपल्या चेहऱ्यावर आलेली आहे, हे जे आनंद आपल्या जीवनामध्ये आलेला आहे, ते सहजासहजी आलेला नाही. याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माता रमाईला रमेश नावाचा मुलगा, गंगाधर नावाचा मुलगा, राजरत्न नावाचा मुलगा, इंदू नावाची मुलगी, चार चार लेकरांना मोठमाथी द्यावी लागली साहेब. आणि म्हणून या वादळाला जोपर्यंत आम्ही संविधान विरोधी शक्तींना जोपर्यंत इथल्या संविधान विरोधी शक्तींना आम्ही थांबवणार नाही, यांना मातीत गाडल्याशिवाय आमचं वादळ आम्ही थांबू देणार नाही. आणि आता आपल्याला कुठल्याही प्रकारे घाबरण्याची गरज नाही. 2024 हे तुमच्या आमच्यासाठी एक स्वाभिमानाची लढाई आहे. डर डर के कोई भी लम्हा गुजारा न जाएगा और कोई भी जंग में हमें मारा न जाएगा, हमें मारा न जाएगा. अरे 2024 में एक पल की वफादारी रखो यार, ताकि कोई भी संविधान का कातिल दोबारा संसद में न जाएगा. याच्यासाठी आम्हाला एकतेची मूठ बांधायची आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. जर वंचित बहुजन आघाडीने जर इथं खासदार दिला तर आम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहायचं आहे आणि श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे हात आपल्याला बळकट करायचे आहे. आणि म्हणून लगते जिगर को जोड़ने में वक्त जाया ना करो, लगते जिगर को जोड़ने में वक्त जाया ना करो और फेंकी हुई हड्डियों को चबाया ना करो. लगते जिगर को जोड़ने में वक्त जाया ना करो और फेंकी हुई हड्डियों को चबाया ना करो. शेर की औलाद हो, दहाड़ के हाथ छीन लो और जो खड़े हैं फौलाद की तरह मेरे बाबा साहब के पोते, उनको ही अपनाया करो. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला से जंग लड़ता है, एक कतरा होकर के भी दरिया से जंग लड़ता है, इन्हें संभालना तुम्हारी हमारी जिम्मेदारी है. एक कतरा होकर के भी दरिया से जंग लड़ता है, इन्हें संभालना तुम्हारी हमारी जिम्मेदारी है. अरे किरण भाऊ धोंगड़े एक ऐसा चिराग है जो कई अंधेरों को भारी पड़ता है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.